पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पिंपळनेरयेथील प्रलंबित राष्ट्रीयमहामार्गावरील रस्त्याच्यामागणीसाठी संदिप देवरे यांनी केला अन्नत्याग. साक्री तालुक्यातील पिंपळनेर गावातून जाणारा राज्य महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्याचे गेल्या तीन ते चार वर्षापासून चौपदरीकरणाचे काम प्रलंबित असून ते तात्काळ सुरू करण्यात यावे. प्रशासन आणि कंत्राटदार अजून किती अपघात होऊन बळी जाण्याची वाट पाहणार? न्यायप्रविष्ट असलेला महामार्ग सोडून जेटी पॉईंट ते अवधूत कॉम्प्लेक्स पर्यंतचे काम सुरू झालेच पाहिजे. प्रशासन अजून पिंपळनेरकरांना धुळीच्या माध्यमातून आजारपण देऊन किती छळणार? मागील दिवसामध्ये जे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात नाहक बळी गेलेत, याची जबाबदारी संबंधित कंत्राटदारावर निश्चित करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जोपर्यंत पिंपळनेरवासियांची ह्या जीवघेण्या पीडेतून सुटका होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. या मागणीसाठी आजपासून संदिप देवरे यांनी प्रशासनाच्या विरोधात लढाई सुरू केली आहे. त्यांनी आजपासून अन्नत्याग केला आहे. या रस्त्याची दयनीय अवस्था इतकी झाली आहे की अमरण उपोषणाला बसावे लागले आहे आणि त्यातच आज या मंडळासमोरच टँकरचा टायर फुटला. सुदैवाने त्यात कुठलीही हानी झाली नाहीये. गेल्या एप्रिल महिन्यात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित शिबिर कार्यालय नाशिक येथील अधीक्षक अभियंता सौ पवार आणि कार्यकारी अभियंता सौ दळवी यांच्या आदेशान्वये दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता उपअभियंता वानखेडे व कदम हे पिंपळनेर या ठिकाणी उपोषणास्थळी येऊन लेखी स्वरूपात आश्वासन दिले होते की एप्रिल महिन्याच्या अखेरीस डांबरीकरण करून दिले जाईल, परंतु फक्त उपोषण मागे घेण्यासाठी खोटे आश्वासन दिले होते. परंतु आता पिंपळनेर नगरीतील नागरिकांची निव्वळ फसवणूक शासनाने केली आहे. आता ही आरपारची लढाई आहे असे उपोषणकर्ते संदिप देवरे यांचे म्हणणे आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.